श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या शास्त्रामध्ये एवढे स्तोत्र आहेत ना की ज्याचं पठण केल्यानंतर वेगवेगळे बेनिफिट आपल्याला भेटतात. तर आपली इच्छा कोणती आहे आणि त्या इच्छेनुसार आपल्याला कोणते स्तोत्र पठण करायचे आहे, कशाचं पठण करायचं आहे, तर ते आपल्याला 100% कळलं पाहिजे. नेहमी काय होतं की आपली इच्छा वेगळी असते आणि आपण उपाय किंवा स्तोत्राचं पठण वेगळंच करत असतो. त्याच्यामुळे काय होतं की आपण नेहमी निराश होतो की बोलतो बाबा मी प्रयत्न करतोय पण माझ्या प्रयत्नांना यश भेटत नाही आहे. तर आपण आज मी तुम्हाला असे स्तोत्र सांगणार आहे की तुमची इच्छा कोणती आहे. म्हणजे खूप वेळा असं होतं की इच्छा वेगळी आहे आणि स्तोत्राचं पठण वेगळं होतं. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्हाला लक्ष्मी मातेला खुश करायचं असेल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता आली पाहिजे, ती कायमस्वरूपी स्थिर झाली पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला कनकधारा या स्तोत्राचं पठण करायचं आहे. जर तुम्ही ह्या स्तोत्राचं पठण न चुकता रोजच्या रोज करत असाल तर कोणताही असा व्यक्ती नाही आहे की जो निर्धन राहू शकतो. कनकधारा हे स्तोत्र माता लक्ष्मीला प्रसन्न करते, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिरावते. जर तुम्हाला भीती वाटत असेल, नकळत असं वाटत असेल की भूतबाधा आहे, शत्रूंचा दोष आहे, तर तुम्हाला हनुमान चालिसाचं प्रत्येक शनिवारी पठण करायचं आहे. त्याच्यानंतर आपली जी लहान मुलं असतात त्यांचा अभ्यासात मन लागत नाही, चंचल असतात, आजारी पडतात, तर लहान मुलांसाठी आहे अथर्व शीर्ष. तर अथर्व शीर्ष जर लहान मुलांना बोलता येत नाहीये तर ते स्तोत्र तुम्ही मोबाईलवर लावून ठेवा. मुलं अभ्यास करत असतील किंवा खेळत असतील त्यांच्या कानावर अथर्व शीर्षाचे शब्द गेले पाहिजेत. त्याच्यानंतर आपली प्रगती होण्यासाठी, आयुष्यामध्ये प्रगती झाली पाहिजे, प्रमोशन भेटलं पाहिजे, बिझनेसमध्ये ग्रोथ झाली पाहिजे, खूप साऱ्या गोष्टी असतात की आपल्याला त्या हव्या असतात. त्याच्यासाठी आदित्य हृदय स्तोत्र म्हणून आहे, यूट्यूबवर सर्च करा, गुगलवर सर्च करा, तुम्हाला भेटेल. त्याचं रोज पठण करा किंवा श्रवण करा. मी नेहमी सांगते, आपले जे स्तोत्र आहे त्याचं पठण जर तुम्हाला जमत नसेल पण त्याचे श्रवण केल्याने सुद्धा त्याचा 100% बेनिफिट होतो. तर तुमची इच्छा कोणती आहे त्यानुसार तुम्ही हे स्तोत्र आणि त्यांचे पठण आजपासूनच चालू करा. बघा, बेनिफिट देणारे स्तोत्र आहेत. कारण की नामस्मरण जसं म्हणतो ना की नामस्मरणामध्ये शक्ती आहे, तसं प्रत्येक स्तोत्रामध्ये शक्ती आहे. करून बघा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.